एक न एक दिन बदलना पड़ेगा, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
तुझको मौत तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जावं लागणार आहे महाराज. मरण ही पुढची गोष्ट आहे, ते होणारच आहे. कारण या लोकाचं नाव काय आहे? या लोकाचं नाव आहे मृत्यूलोक. आणि मृत्यूलोक शब्दाचा अर्थ काय होतो? जिथे माणसं नाही का मरतात, जिथे लोक मरतात त्या लोकाचं नाव आहे मृत्यूलोक. इथं लोक मरतात, याच्या व्यतिरिक्त बाकी कुठंच लोक मरत नाही. इथं मरणारे लोक जन्माला येतात, म्हणून याचं नाव मृत्यूलोक आहे. इथं कोणी असो त्याला जावं लागणार आहे. मी असंच एकदा कीर्तनात सांगितलं, कीर्तन झाल्यावर त्या गावचा सरपंच माझ्याकडे आला, म्हणे महाराज तुम्ही कीर्तनात सांगितलं म्हणे की एक दिवस सगळ्याला जावं लागणार आहे. तर का म्हणे महाराज मलाही जावं लागेल का म्हणे? मी म्हटलं तू कोण म्हणे? मी या गावाचा सरपंच आहे म्हणे. मी म्हटलं का कुठं म्हटलं 200 घराचा सरपंच घेऊन बसला, इथं तर मोठमोठे पंतप्रधान आणि राष्ट्रपती सगळेच गेले, हा तर कुठे तू सरपंचाचं पद घेऊन बसला? लोकांना त्याचाच मोठा अभिमान. इथे सगळे जाणार आहे, इथं कोणी राहणार नाही. येथे नाही उरो आले, येथे नाही उरो आले अवतार, पामरा जीव किती. इथे रामाला नाही राहता आलं, जो स्वतः नाही का परमात्म्याचा अवतार भगवान श्रीकृष्ण, त्याला सुद्धा हे लोक, हा लोक.